संत कृपा झाली, इमारत फळा आली. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. नाम तयाचा किंकर, तेने विस्तारिले आवार. जनी जनार्दन एकनाथ, स्तंभ दिला भागवत. तुका झालासे कळस, भजन करा सावकाश. बहिणा फडकती ध्वजा, तेने रूप केले ओजा. खरोखरीच बहिणाबाईंनी त्यांच्या या ओवीतून आपल्या संतांचं श्रेष्ठत्व समजावून दिलेलंच आहे. पण तुम्ही आणि आम्ही, आपलं अहोभाग्य आहे की आपण महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो, जिथे असे दिव्य आणि श्रेष्ठ संत होऊन गेले. आणि आज निव्वळ योगायोग होता, मला माऊलींच्या समाधी मंदिराचं दर्शन घेता आलं. तर नमस्कार, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज आळंदीचं दर्शन घ्यायला आम्ही आलो होतो आणि अतिशय 15 ते 20 मिनटामध्ये हे दर्शन झालं होतं. काय माहिती का, पण ते नशिबात होतं की काय होतं, मी खरोखर खूप आनंदित झाले होते. तिकडचं वातावरण मंडळी मी तुम्हाला सांगते, इतकं पॉझिटिव्ह वाईब देतं आणि त्या हवेतच एक प्रकारची माया जाणवते की कुठून तरी मुक्ताई, माऊली, निवृत्तीनाथ, सोपाननाथ कुठून तरी त्यांची माया कायम आळंदीवर करत राहतात. त्या हवेत तो गोडवा आहे, त्या वातावरणामध्ये तो फील आहे. घाटावरही संध्याकाळचं तुम्ही बसाल ना, तेव्हा अतिशय शांत आणि खूप पॉझिटिव्ह आपल्याला फील होत असतं.
सगळेच वारकरी पोशाखात होते.
आणि दर्शन घेऊन मी अशा आसपासच्या सगळ्या गोष्टी मनात टिपत होते.
इकडचं वातावरण हे इतकं शांत आणि इतकं पॉझिटिव्ह आहे की खूप बरं वाटलं. दर्शनही झालं.
What I feel की आपण आधुनिक असूनही आपण आपली संस्कृती नक्कीच जपू शकतो. आणि आजकालच्या मुलांना मला एवढंच सांगावंसं वाटतं की हो, तुम्ही मॉडर्न राहा ना, पण आपल्या संस्कृतीशी कनेक्टेड राहा. खरोखरच आपलं हे कर्तव्य आहे की आपण आपल्या संतांची शिकवण ही जपली पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.